श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, पाहून दुर्लक्ष करू नका. स्वामी आज तुम्हाला काही सांगू इच्छित आहे. पुढील चार मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत आणि ह्या आत्ता ऐकत्या क्षणापासून हा संदेश तुमच्या जीवनावर खूप मोठा प्रभाव पाडू शकतो. बाळा, मी तुझा संघर्ष पाहिला आहे, तुझे अश्रू पाहिले आहेत. प्रत्येक अश्रूसाठी माझ्यावर विश्वास ठेव. माझ्याकडे तुझ्यासाठी मोठे आशीर्वाद आहेत. तुम्ही आयुष्यात काय कमावले याच्यावर कधी गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात. समुद्रातलं सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही, पण त्या जहाजानं जर ते पाणी आत येऊ दिलं तर ते जहाज बुडल्याशिवाय राहत नाही. तसंच जगातले सगळे नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाहीत, जोवर तुम्ही त्यातल्या एकालाही तुमच्या मनात प्रवेश देत नाहीत. वादळ जेव्हा येतात तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट राहायचं असतं. ती जितक्या वेगाने येतात तितक्या वेगाने निघूनही जातात. वादळ महत्त्वाचं नसतं, प्रश्न आपण त्याच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत बाहेर येतो याचा असतो. खूप कष्ट करून देखील ही आपल्याला यश मिळत नाही तेव्हा आपल्या ठाई नैराश्य येतं आणि मनामध्ये नकारात्मक विचारांची जत्रा भरते. मात्र हे नैराश्य आणि नकारात्मक विचार मनाचे आहेत, आपले नाहीत. आपण सावध व्हायचं आणि स्वतःला सांगायचं, मी ह्या मनाचा पर्याय आहे, मन मला प्राप्त झालेलं एक साधन आहे. आणि असं स्वतःला सांगून स्वतःच सामर्थ्य ओळखायचे आणि श्री स्वामी महाराजांना साथ घालावी. स्वामी आई निश्चितपणे तुम्हाला साथ देतील, आपल्या जीवनामध्ये उत्तम मार्ग दाखवतील. त्या मार्गावरून आपण चालतो तर जीवनामध्ये निश्चितपणे यशस्वी व्हाल आणि जीवनाचा आनंद लुटाल. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामींवर माझा विश्वास आहे असं टाईप करा. आपला कोणी द्वेष करत असेल तर त्याला तीनपैकी एक कारण असतं. एक तर त्यांना तुमची भीती वाटते, दोन ते स्वतःचा द्वेष करतात आणि तीन त्यांना तुमच्यासारखं व्हायचं असतं. कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, मनुष्य श्वास घ्यायला विसरत नाही. तो कुठून तरी हवेचा स्रोत शोधतोच आणि श्वास घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे यशाची ओढ लागलेला मनुष्य कितीही विपरीत परिस्थितीतून यश खेचून आणतोच.
कधीकधी आयुष्यात अशीही वेळ येते की आपल्याला असे वाटते केव्हा हे दिवस दूर होतील, का पुन्हा पुन्हा त्याच त्याच अडचणी, तेच तेच संकट माझ्या आयुष्यात येतात, हे सगळं केव्हा संपेल, मी आता हे सहन नाही करू शकत, प्रत्येक वेळी नवा प्रॉब्लेम माझ्यासमोरच का उभा येतो? अशा वेळी काय करावे? डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ नामाचा जप करावा, स्वामींचा चेहरा डोळ्यांसमोर आणावा आणि स्वामींना सांगावे, आता माझे जे दुःख आहे, माझे जे संकट आहेत ते तुमची आणि मी तुमचा, माझं आयुष्य तुमचं, आता माझं सर्वस्व तुम्हीच आहात, आता तुम्ही काय ते बघा, मी आता कसलंही टेन्शन घेणार नाही, माझं टेन्शन आता तुम्ही घ्या. स्वामींवर सर्व सोपवा आणि चिंतामुक्त स्वामींवर विश्वास ठेवा, सर्व काही ठीक करतील. दुःखाचे दिवस कायम राहत नाहीत. तुमचा जर स्वामींवर विश्वास असेल तर नक्कीच स्वामी तुमचं एक ना एक दिवस चांगलं करतील. मित्रांनो, स्वामींचा आजचा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.